श्रीमद्भागवत महापुराणम स्कन्ध3 अध्याय 10वा 10 प्रकारच्या सृष्टीचे वर्णन. विदुर म्हणाला, मुनिवर, भगवान नारायण अंतर्धान पावल्यानंतर सर्व लोकांचे पितामह ब्रह्मदेव यांनी आपला देह आणि मन यापासून किती प्रकारची सृष्टी उत्पन्न केली. भगवान, याखेरीज मी आपल्याला आणखी काही गोष्टी विचारल्या. त्या सर्वांचे आपण क्रमाने वर्णन करावे आणि माझे सर्व संशय दूर करावे, कारण आपण सर्वज्ञांमध्ये सर्वश्रेष्ठ आहात. सूत म्हणाले, शौनका, विदुराने असे विचारल्यावर मुनिवर मैत्रेय अत्यंत प्रसन्न झाले आणि आपल्या मनात ठेवलेल्या त्या प्रश्नांची उत्तरे देऊ लागले. मैत्रेय म्हणाले, आजन्मा भगवान श्री हरींनी सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाने आपले चित्त, आपला आत्मा श्री नारायण यांचे ठायी तसेच एकाग्र करून दिव्य 100 वर्षापर्यंत तप केले. ब्रह्मदेवांनी असे पाहिले की प्रलयकालातील वायूच्या तुफान वेगामुळे त्यांच्यावर ते बसून होते ते कमळ आणि पाणी थरथरत आहे. प्रबळ तपश्चर्या आणि हृदयात स्थिर झालेले आत्मज्ञान यामुळे त्यांचे विज्ञानबळ वाढले आहे. अशा त्यांनी पाणी आणि वायू दोन्हीही पिऊन टाकले. नंतर ज्याच्यावर ते स्वतः बसले होते त्या आकारव्यापी कमलाला पाहून त्यांनी विचार केला की पूर्वकल्पामध्ये लीन झालेले लोक मी यापासूनच निर्माण करीन. भगवंतांनी सृष्टिकार्यासाठी नेमलेल्या ब्रह्मदेवाने मग त्या कमलकोशात प्रवेश केला आणि त्या एकाएकाचेच भुव, भुवः आणि स्वः असे तीन भाग केले. वास्तविक ते कमळ एवढे होते की त्याचे 14 किंवा त्याहीपेक्षा अधिक लोक केले जाऊ शकले असते. जीवांची भोगस्थाने म्हणून याच तिन्ही लोकांचे शास्त्रात वर्णन आले आहे. जे निष्काम कर्माचरण करणारे आहेत, ज्यांना महर्लोक, तपोलोक, जनलोक आणि सत्यलोकरूप ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. विदुर म्हणाला, ब्राह्मण, आपण अद्भुत कर्म विश्वरूप अशा श्रीहरीच्या ज्या कालनामक शक्तीविषयी सांगितले होते त्याविषयी विस्तारपूर्वक आम्हाला सांगा. मैत्रेय म्हणाले, विषयांचे बदलणे हेच कालाचे स्वरूप आहे. तो काल स्वतः निर्विशेष, अनादि आणि अनंत आहे. त्यालाच निमित्त करून भगवान आपण आपल्याच लीलेने सृष्टीच्या रूपात प्रगट करतात.
अगोदर हे सर्व विश्व भगवंताच्या मायेने लीन होऊन ब्रह्मरूपामध्ये स्थिर होते. त्यालाच भगवंतानी अव्यक्त मूर्ती कालाच्या द्वारे पुन्हा वेगवेगळ्या प्रकारे प्रगट केले. हे जग आता जसे आहे तसेच अगोदर होते आणि यापुढेही ते तसेच राहील. या जगाची उत्पत्ती 9 प्रकारची होते. तसेच प्राकृत वैकृत भेदाने एक 10वी सृष्टीही आहे. तसेच याचा प्रलयकाल द्रव्य आणि गुणांच्या द्वारा 3 प्रकारांनी होतो. पहिली सृष्टी महत्तत्वाची. भगवंताच्या प्रेरणेने सत्वादी गुणांमध्ये विषमता होणे हेच तिचे स्वरूप आहे. दुसरी सृष्टी अहंकाराची, जिच्यापासून पृथ्वी आदी पंचमहाभूते तसेच ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय यांची उत्पत्ती होते. तिसरी सृष्टी भूतसर्ग आहे, जिच्यामध्ये पंचमहाभूतांना उत्पन्न करणारा तन्मात्र वर्ग राहतो. चौथी सृष्टी इंद्रियाची आहे. ही ज्ञान आणि क्रियाशक्तीने युक्त आहे. पाचवी सृष्टी सात्विक अहंकारापासून उत्पन्न झालेल्या इंद्रियाच्या अधिष्ठात्री देवतांची आहे. मन या सृष्टीच्याच अंतर्गत आहे. सहावी सृष्टी अविद्येची आहे. यामध्ये तामिस्र, अंधतामिस्र, तमलोह आणि महामोह या 5 गाठी आहेत. ही सृष्टी जीवाच्या बुद्धीवर आवरण आणि विक्षेप करणारी आहे. या 6 सृष्टी प्राकृत आहे. आता वैकृतिक सृष्टी आहे, त्याचेही वर्णन ऐक. भगवंताचे चिंतन करण्याचे, दुःख दूर करणाऱ्या व रजोगुणाचा स्वीकार करून सृष्टी निर्माण करण्याच्या भगवंताची ही लीला आहे. सातवी प्रमुख वैकृत सृष्टी 6 प्रकारच्या वृक्षांची असते. वनस्पती, औषधी, लता, तोक्षार, विरुष, विरुध आणि द्रुम हे खालून वर वाढतात. त्यांच्यामध्ये साधारणतः ज्ञानशक्ती प्रगट झालेली नसते. त्यांना दीर्घकालीन आतल्या आतच केवळ स्पर्शाचा अनुभव येतो आणि या प्रत्येकात कोणतातरी एखादा विशेष विशेष गुण असतो. आठवी सृष्टी पशुपक्ष्यांची आहे. हे 28 प्रकारची मानली गेली आहे. यांना कालाचे ज्ञान नसते. यांच्यामध्ये तमोगुण अधिक असतो. केवळ वासावरून यांना वस्तूचे ज्ञान होते. यांच्यात विचारशक्ती नसते. हे विदुरा, या पशुयोनीमध्ये गाय, बकरा, रेडा, काळवीट, डुक्कर, नीलगाय, रुरु नावाचे हरीण, मेंढा आणि उंट हे दोन खुराचे पशु होत. गाढव, घोडा, खेचर, पांढरे हरीण, चित्ता आणि वनगाय हे एक खूर असलेले आहेत. आता पाच नखे असलेल्या पशूचे नाव ऐक. कुत्रा, कोल्हा, लांडगा, वाघ, मांजर, ससा, साळ, सिंह, माकड, हत्ती, कासव, घोरपड, मगर इत्यादी होत. बगळा, गिधाड, होला, ससाणा, भास, उलूक, मोर, हंस, सारस, चक्रवाक, कावळा, घुबड इत्यादी उडणारे पक्षी जीव म्हणितले जातात. विदुरा, नववी सृष्टी मनुष्याची आहे. ती एकाच प्रकारची आहे. याच्या आहाराचा प्रवाह वरून खाली असा असतो. मनुष्य रजोगुणप्रधान, कर्मपरायण आणि दुःखरूप विषयातच सुख मानणारे असतात. स्थावर पशु, पक्षी आणि मनुष्य या तीन प्रकारच्या सृष्टी तसेच पुढे सांगितला जाणारा देवसर्ग या वैकृत सृष्टी आहेत. आणि जो महातत्त्वादिरूप वैकारिक देवसर्ग आणि त्याची गणना या अगोदर प्राकृत सृष्टीत केली गेली आहे. या व्यतिरिक्त सनत्कुमार इत्यादी ऋषींचा जो कौमारसर्ग आहे तो प्राकृत आणि विकृत असा दोन्ही प्रकारचा आहे. देव, पितर, असुर, गंधर्व, अप्सरा, यक्ष, राक्षस, सिद्ध, चारण, विद्याधर, भूत, प्रेत, पिशाच आणि किन्नर, किंपुरुष, अश्वमुख इत्यादी भेदांनी देवसृष्टी 8 प्रकारची आहे. विदुरा, याप्रमाणे जगकर्त्या ब्रह्मदेवाने रचलेली ही 10 प्रकारची सृष्टी मी तुला सांगितली. आता याच्यापुढे मी वंश आणि मन्वंतर इत्यादी सांगेन. अशा प्रकारे सृष्टीरचना करणारे सत्संकल्प भगवान हरी हेच ब्रह्मदेवाच्या रूपाने प्रत्येक कल्पाच्या सुरुवातीला रजोगुणाने व्याप्त होऊन स्वतःच जगताच्या रूपाने आपलीच रचना करतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.